आदरणीय संजयजी शिरसाट साहेब आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई हर्षाताई शिरसाट इथे आलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांनाच माहिती की संजय भाऊ आपल्या सर्वांसाठी
समोर सर, समोर आहे ना तुम्ही. हे आपले सर्वांचे लाडके लक्ष्मीकांत बेर्डे ज्युनियर तर कार्यक्रमासाठी आलेले आहेत. भारी वाटलं बघून.
छान वाटते दादांना भेटून, ताईंना भेटून.
प्रियाताईकडे जेवण बी करून निवांत बसून असं.
हा, प्रियाताईकडे जेवण करून जाणार आहे आम्ही.
शिंदे, योगिता शिंदे, महाराष्ट्राचे लाडके कपल आहेत, एकदम महाराष्ट्राचे लाडके कपल. ते जेव्हा त्यांना एकच कॉल केला मी की येणार का, तर त्यांनी मला एका क्षणात म्हणाले, तुमच्यासाठी काही पण. टाळ्या वाजवा. हे बंधन रक्ताचं नसून किंवा खूप जवळचं नसून विश्वासाचं नातं आहे. नाहीतर आजकाल शेजारींवर सुद्धा कोणी लगेच विश्वास करत नाही. तर हे 300 किलोमीटरहून आलेले आज, 300 kilometre, Kolhapur, Solapur I think, सोलापूरवर आलेले आहे. सोशल मीडियावर बरेच माझे फ्रेंड्स आहेत, पण आपलं पावसाळी वातावरण किंवा मग घरी प्रॉब्लेम, कोणाचे भरपूर असे प्रॉब्लेम असं म्हणून बरेच लोकांना मी बोलवलं किंवा मग त्यांचा प्रॉब्लेम होते, तर ह्या सगळ्या गोष्टी समजून सुद्धा आज माझे आवडीचे कलाकार माझ्या समोर उभे आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज मला खूप आनंद होतोय. मागे बाईचा हात असतो, पण माझ्या मागे सुद्धा माझ्या ठाकूरजी म्हणते माझ्या हसबंडला मी. इकडे या सर, सर इकडे या. फार आनंद वाटतोय की आज ते पण खूप मोठ्या कंपनीत जॉब करतात किंवा मग तेही खूप बिझी असतात, बिझी शेड्यूल असतो त्यांचा पण. पण माझ्यासाठी त्यांनी 3 दिवस सुट्टी काढली आणि प्रत्येक गोष्टीचं त्यांनी एका शब्दात माझं काम ऐकून आज हे उभारलंय फक्त माझ्यासाठी. आणि एवढ्या सर्वांसमोर तुम्हाला मी आज thank you म्हणते आणि एक गोड मिठी मारते सगळ्यांसमोर.
सगळ्यांचा धन्यवाद आल्याबद्दल.
अरे, कॉमेडी चांगली करशील तू. राजा घुस पिक्चर मध्ये.
घुस पिक्चर मध्ये मला कोण घेणार पिक्चर मध्ये? मी जाऊ काही?
जावा जावा.
जावं म्हणाली काय?
या की घरात.
तेच म्हटलं.
नाही, आपलं ते हो कॅम्बो. अहो, खरंच तुमचा फोटो आला नाही हो. काय झालं फोटो काढताना?
बोल काय तर.
काय तर.
असं काय तर नाही, काय तर ऍक्टिंग करून दाखवा असं म्हणते का तुला मी?
तुम्ही काय तर बोल म्हणलं, मी काय तर म्हणून दाखवलं.
हे असं करते, ह्याच्यामुळे हिला कुठं नेत नाही बघ मी. काय करावं आणि काय नाही. पण ह्या पण क्षेत्रात पण असंच आहे बघा. आता महिलांना पण जर एखादं काय कुठलं कार्य सुरू करायचं असेल तर घरच्याचा सपोर्ट गरजेचा आहे. आता प्रिया मॅडमनं पण भरपूर कष्ट केले तेवढ्यासाठी. घरी पार्लर होतं यांचं, त्याच्यानंतर आता नवीन जीवनाची नवीन सुरुवात केली यांनी, तर त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जर एखाद्या कुठल्या महिलाला किंवा ताईला जर काय करून दाखवायचं असेल तर त्यांच्या घरचा पाठिंबा असायला गरजेचा आहे. आणि जो नवरा खरंच त्यांना मनापासून साथ देतो, ती महिला काय ना काय जीवनात करून यशस्वी होतेच. Thank you.
त्याला भरपूर साऱ्या शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. आणि आम्हाला एवढ्या लांब नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यक्रम ठेवलेला, त्याच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीचा मान दिल्याबद्दल पण मनापासून धन्यवाद. एवढंच बोलते.
मी आहे एक शेतकरी कन्या. तर आजकाल सगळ्यांना वाटतं की मुली शेतामध्ये नाही जावं म्हणून.
इमोशनल झाली.
प्रियाताईने मला इथे प्रमुख आकर्षण म्हणून बोलवल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, म्हणजे प्रत्येक जणांना वाटतं की मुलगी अशी शेतामध्ये नाही नाही जावं म्हणून, की असं जे आता मी शेतकरी कन्या आहे, गावाकडे राहते, तर माझे वेळ सगळ्या शेतातलेच आहे आणि प्रत्येकाला वाटतं की
जवळ जा.
चला, प्रियाताईने मला इथे बोलवल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
खाली, हात खाली दिसलं पाहिजे. व्हेरी गुड, पहिला चान्स गेला तुमचा. व्हेरी गुड, वा, किती छान करतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड ताई, व्हेरी गुड. हिंमत हारायची नाही आपल्याला. काय माय, पहिला चान्स गेला. ते खाली टाका. हा, ते खाली ठेवा. व्हेरी गुड ताई, हात नाही, हात नाही. जाने दो, जाने दो. व्हेरी गुड. थोडासा हिलाव, थोडं हलाव, थोडासा हिलाव. व्हेरी गुड, व्हेरी गुड. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. व्हेरी गुड, व्हेरी गुड. एक तुमचं एक बिस्किट बाद झालेलं आहे, खाली टाका ते. आणि या ठिकाणी ठाकूर फॅमिलीच्या वतीने प्रियाताई आणि त्यांच्या मिस्टर त्या वतीने आपण ते
तर प्रिया मॅडमनं नवीन जीवनाला सुरुवात केली तर त्यांना खूप नवीन पार्लर चालू केले, नवीन कामाला सुरुवात केली, तर त्यांच्या कामाला भरभरून यश येऊ अशी आमच्या परिवाराकडून खूप शुभेच्छा.
एक मिनिट, समोर लक्ष. समोर लक्ष.
तर एक छोटं मोठं गिफ्ट आणलंय, ते तुम्ही घ्यावं असे.
आणि काढून बघावं आणि सांगावं कसं आहे.
कसं आहे.
एक मिनिट.
फोटो काढू का आधी? फोटो काढू का आधी? नको का?
जवळ आहे थोडं दादा. समोर लक्ष.
बघूयात.
काढल्यानंतर फोटो काढ. हा हा, चालू आहे, बोला. हा, बघूया.
खरंच योगिताताईची आणि
मी काय म्हणते, तुझ्या भाऊजाईसारखं केळं तर नाही
हा, बोला ना.
आलं नाही आले नाही ना?
योगिता आणि ganesh shinde, खूप खूप आभार तुमचे.
खेळलं, खेळलं.
ते रील स्टार तर आहेच, पण माझे फॅमिली मेंबरसारखे सुद्धा आहेत आणि खूप त्यांनी मला इथे येऊन अप्रिशिएट केलं, प्रत्येक गोष्टी सांभाळून घेतल्या. Thank you.
सांभाळलं,
एवढं लांबून आले तुम्ही.
घाण करायचं ते गडी घालून खिशात ठेवतो.
दुसऱ्या गिफ्टला उपयोग येईल का?
सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
तुमच्या पार्लरमध्ये लावायचं.
आणि हे मी पार्लरमध्ये आताच लावणार आहे, तुम्हाला दाखवते.
एक मिनिट, त्यांच्या समोर लक्ष. समोर लक्ष. काकू माझ्याकडे कॅमेरा.
हा, करा चालू.
त्यांचं नंतर
त्यांनी पण गिफ्ट आणलेलं आहे छोटं मोठं, तर ते तुम्ही घ्यावं स्वीकार करून. आता घ्या की मग.
काय?
एक मिनिट, फोटो बाकी आहे.
हा, फोटो काढा.
फोटो काढायचा आहे ना आपल्याला.
त्यात पण गिफ्ट छान आहे.
हो.
हा, बोल ना दादा.
तुम्ही सकाळी म्हणून गेले होते वाटतं बाहेर ना.
काय झालं?
ओम ओम, चल लवकर.
काय म्हणतो, आवाज येत नाही.
हा, खोला.
एक सेकंद थांबा.
बरं.
हा, उघडा गिफ्ट वर कोणात काय नसते म्हणे.
उघडते ना, उघडते ना.
बाबा ते तलुप आहे, तलुप आहे.
दाजी चांगला विचार करून आणलाय वाटतं गिफ्ट.
सांगा की काय आहे.
त्या डॉल बिल आणली का माझ्यासाठी?
ए, दाजीचा काय हात नाही, माझी चॉईस आहे ही.
हा, तुमची चॉईस आहे का?
हा.
काय?
दोन्ही पण.
मग थोडं शक आहे मला.
आहे ना?
त्या स्कॅम घेऊ शकतो हा? स्कॅम असं होणार नाही तोंडाला.
तुम्हालाच म्हणा.
दाजी चॉईस चांगली नाही, दाजीला म्हणून तर असली खपोरडी गळ्यात घातली आहे.
मला काय तुझीच बहीण आहे.
असं नका, पण घातली ना गळ्यात.
म्हणजे बहीण खपरडी म्हणल्यावर भाऊ पण खपरडा झाला ना.
हा. बघा बरं काय आहे.
धक धक धक.
धक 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 धक.
नाही, तीच आहे पण वेगळ्या पद्धतीचं आहे.
गणपत बाप्पा
राधे राधे.
ओपन करा पूर्ण त्याला.
राधाकृष्ण आहे.
चला, ये.
अशीच प्रगती हो.
हा, अशीच प्रगती हो. फोटो मारतोय. हा, तू बोल, मी गिरतो. हा हा, एका दोन काम. हा.
वा, म्हणजे जमलंय तुला चांगलं आहे का नाही?
त्यांची ओळख माझ्यामुळे झाली तुझ्या, कळलं का? कसे म्हणजे हे आमचे मित्र आहेत ना, आम्ही याच्या आधी भेटून गेला होय
पण माझा भाऊ आहे ना तो.
हो.
तुझा जरी मित्र असला तरी माझा भाऊ आहे तो हक्काचा.
आता पब्लिक मध्ये भावाचं नाव माहित नव्हतं ताईला.
हा, बरोबर. तर सगळी एकत्र आलो, छान वाटलं आणि भेटून खूप मजा वाटली. बघूया आता पुढचा इव्हेंट काय येते काय नाही, त्यावेळेस सगळी अजून भेटूया.
नक्कीच पुन्हा भेटूया. आणि खूप छान वाटलं की दादांचं माझं पुन्हा एकदा भेट झालेली आहे. आणि असंच दादांनी सगळ्यांना हसवत राहावं, ताईंनी असंच हसवत राहावं. या शुभेच्छा.
आपली एक क्षेत्र आहे, लोकांना हसवायचं काम करतो आपण. ओके. ए, कसं झाला रे कार्यक्रम? जकास झाला ना? हा, फुल एन्जॉय झाला. तर यांचं पार्लर आहे, दाखवून घेतलंय तुम्हाला. तरी सगळी मंडळी आता जमा झालेली आहेत, आपल्या आपल्या घरी जायचं आणि जेवण करून माघारी यायचं नाही.
म्हणजे सकाळपासून उपाशी राहिलं त्याचं काहीच नाहीये.
छत्रपती संभाजीनगरचे कस्टमर एकदा प्रिया ब्युटी पार्लरला व्हिजिट करा, नंबर दिला जाईल तुम्हाला.
लय महत्वाचं बोलला हो.
तर मग मोठ्यानं तर सांगायचं.
लय महत्वाचं बोलले.
छत्रपती संभाजीनगरचे जेवढे पण कस्टमर असतील त्यांना एकदा प्रिया ब्युटी पार्लरला व्हिजिट करा. खूप सोपा ॲड्रेस आहे, आलोकनगर. आलोकनगरला आले की तुम्हाला इथं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे फक्त. ओनली फॉर लेडीज, ओनली फॉर लेडीज आहे.
पैसे नाही दिले चालतील.
हा.
पैसे.
तर चला मित्रांनो, मजा आली, एन्जॉय झाला, मस्त वाटलं येऊन, काहीतरी वेगळं आज होय. ए चला बाहेर सगळ्यांना, ए टाटा करा. त्या दोघीचं काय गुदबुद चालू आहे तिकडे.
कसं वाटतंय जेवण?
ए, काय सांगू हा? पुरे एक नंबर झाले त्या.
पुरे मस्त झालंय ना?
एक नंबर झाले त्या, म्हणजे शेंगदाण्याची भाजी एक नंबर झाली.
हो, शेंगदाणे नाही ते छोले.
लय असं मोमो लागत म्हणजे.
एक नंबर प्रियाताई खरंच खूप छान स्वयंपाक करतात आणि त्यांचे पहिल्यांदा रेसिपी.
पिठलं कसं होतं?
हा?
नाही, सासूबाईंना बनवली. हिंदी में बात करने का, हिंदी में, हिंदी में.
मैं तुमको क्या बोली, तुम जल्दी जल्दी खाती.
वो छोले का भाजी है ना, वो बहुत अच्छा है.
Thank you.
O Priya madam को thank you बोलो रे सब तोंड से.
नहीं, मैं उनकी माँ को बोलेंगी. हाँ, मैं उनके सास को बोलूंगी.
मी भगवानला सांगेल thank you.